नमस्कार मैत्रिणींनो, मी पूनम पवार आजच्या एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आपण मागच्या आणि म्हणजेच कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं की अठ्ठावीस साईजचं ब्लाऊज कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग कसं करायचं. तर आपण पेपर कटिंग कटिंग बघितलं होतं. तर आपण आज त्याची जी कटोरी आहे ती कटोरी कशी वाढवायची हे आपण आज बघणार आहोत. तर बघू शकता जी क पहिल्या पहिल्यांदा आपण जी पेपर कटिंगमध्ये जी कटोरी निघालेली होती ती मी अगोदर एका पेपरावर अशी टाचन पिनने अशी पॅक करून घेतली, म्हणजे जेणेकरून ती हलणार नाही. आणि त्यानंतर तिला आपल्याला पूर्णपणे अशी ड्रॉ करून घ्यायची आहे. बघू शकता या पद्धतीने आपल्याला पूर्ण ड्रॉ करून घ्यायची आहे. तर बघू शकता मी ड्रॉ करून घेतलेली. आता त्यानंतर काय करायचं आहे, हे बघा, जे आपले कालचे जे टोक असतात तिकडनं बरोबर म्हणजे जी हुकलुकची पट्टी आहे त्या साईडने आपल्याला एक इंचावर मार्क करायचं आहे आणि ज्या साईडने मोंढ्याला आपली कटोरी जोडली जाते त्या साईडनं आपल्याला दीड इंचावर एक मार्क करायचं आहे. त्यानंतर दोघींचं बरोबर एक माप काढून मधलं सेंटर काढायचं आहे आणि मधल्या सेंटरमधून आपल्याला त्याच्या खालच्या दिशेने दीड इंचावर बरोबर, आता बघा हे मधलं सेंटर आहे तर त्याच्या खाली आपल्याला दीड इंचावर एक मार्क करायचं आहे. तर दीड इंचावर मार्क झाल्यानंतर आपल्याला हे तिघही टोकं आता जोडून घ्यायचे. आता फर्स्ट टाईम मी काय करणार आहे, ही जी क्रॉसमध्ये लाईन ओढलेली आहे ही हुकलुकच्या साईडने आपल्याला वाढवायचं नाही आहे, गळ्याच्या बाजूला डायरेक्टली क्रॉसमध्ये एक लाईन मारायची आहे. आणि जे आपण आता ते तीन डॉट्स तयार केलेले आहेत, एक इंचाचे आणि दोन दीड इंचाचे, तर हे तिघही डॉट आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. त्यानंतर वरच्या दिशेनं गळ्याला अर्धा इंच वाढवून बरोबर आपल्याला असा गोलाकार कर्वमध्ये देऊन घ्यायचा आहे, म्हणजे जेणेकरून जी आपली कटोरी आहे तिला अगदी गोल असा आकार येतो. तर या पद्धतीने झाल्यानंतर आपल्याला याची आता कटिंग करून घ्यायची. आणि तुम्हाला दिसू शकेल की बघा पहिली कटोरी आणि दुसऱ्या कटोरीमध्ये किती अंतर तयार झालेलं आहे. हे जे जितकं पण आपण वाढवलं आहे ते आपलं पूर्ण आता स्टिचिंगमध्ये जाणार आहे. तर त्यानंतर मी याची कटिंग करून घेणार आहे. ज्या पद्धतीने आपण ड्रॉ केलेला आहे, ज्या पद्धतीने आपण पॅटर्न आखलेला आहे त्याच पद्धतीने आपल्याला ही कटोरीची कटिंग करायची आहे.
तर या पद्धतीने कटिंग झाल्यानंतर कटोरी आपली चपटी होऊ नये आणि तिला टोक अगदी व्यवस्थित, जास्त आणि कुचीदारसुद्धा नको यायला हवं आणि व्यवस्थित आलं पाहिजे. तर काय करायचं आहे, आता ह्या दोघी कटोरी तुम्ही अगोदर बघू शकता, त्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर साम्यही दिसणार आहे. तर ही जी कटोरीचं जे मधून सेंटर जे काढलं होतं आपण, मधला सेंटर तिसरा जो कोना आहे तो बरोबर कोना असा एक बरोबर असं जॉईंट करायचा आहे तो कोन, आणि कटोरी ही व्यवस्थित अशी सरळ करून घ्यायची एका रेषेत. ही जी रेष आहे ती बरोबर आपल्या शोल्डरच्या दिशेने जाते. तर बरोबर त्या खालच्या टोकापासून वर आपल्याला अडीच इंचावर मार्क करायचा आहे आणि खा त्याच टोकापासून खाली दीड इंचावर एक मार्क करून घ्यायचा आहे. त्यानंतर हा कोन आपल्याला जोडून घ्यायचा आहे. कोन जोडल्यानंतर मी तुम्हाला त्याला पिनअप करून दाखवेल की आपल्या कटोरीला टोक किती सुंदर आलेलं आहे. तुमची कटोरी अगदी असे पफसारखी छान अशी फुललेली दिसेल, चपटीही होणार नाही आणि तिचं टोक जे आहे ते बरोबर सरळ शोल्डरच्याच दिशेने येईल. तर ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे की जेव्हा पण आपण कटोरीचा टक्स हा तयार करतो, जो आपला तीन नंबरचा जो टक्स आहे म्हणजे मधला मिडलवाला टक्स, तर तो बरोबर हा आपला असा सरळच आपल्या बरोबर शोल्डरच्या दिशेने सरळ आला पाहिजे, म्हणजे जी आपली कटोरी आहे ती अगदी व्यवस्थित अशी बसते. तर मी या टक्सला आहे ना तुम्हाला पिना लावून दाखवते की कशा पद्धतीने आपली कटोरी ही तयार झालेली तयारी कटोरी ही अगदी परफेक्ट तयार झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवर जर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करायला नका विसरू. तर बघू शकता ही कटोरी अगदी छान तयार झालेली आणि पूर्ण हिचं माप आता ही किती आहे, साडेपाच आहे, बरोबर अर्धा इंच जास्त आहे. तर ही बरोबर आपली शिवून रेडी तयार होणार आहे पाच इंचाची, बरोबर. तर पहिली कटोरी आणि दुसरी कटोरी तुम्ही बघू शकता किती साम्य आहे आणि ही कटोरी आपली किती व्यवस्थित बसलेली आहे. हा म्हणजे जो पफ आहे तो अगदी छान असा तयार झालेला आहे. चला तर मग भेटूया पुढच्या एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहत राहा, लाईक करत राहा, शेअर करत राहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.